आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने ठाण्यातील रघुनाथ नगर येथील संकल्प चौकात भव्य दिव्य अशा दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. संकल्प प्रतिष्ठान आयोजित सेलिब्रिटी दहीहंडी आदल्या दिवशी हास्यजत्रा फेम चेतना भट हिने फोडली. 2012 सालानंतर शिवसाई गोविंदा पथकाने संकल्प प्रतिष्ठानमध्ये 9 थर रचले होते. कोपटचा राजा गोविंदा पथकाने यंदा संकल्प प्रतिष्ठानमध्ये 9 थर रचले आहेत. संकल्प प्रतिष्ठान दहीहंडी उत्सवातील मुंबईमधील हंडी फोडण्याचा मान लालबागचा राजा गोविंदा पथकाला मिळाला असून ही हंडी फोडली गेली, तर महिला सन्मानाची हंडी असलेली ठाण्याची हंडी फोडण्याचा मान विश्वेश्वर महिला गोविंदा पथक यांना सावरकर नगर यांना मिळाला. सदर उत्सवाला भेट देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, सर्वपक्षीय नेते, आमदार, खासदार, इतर मान्यवर तसेच सर्व मराठी हिंदी सृष्टीतील कलाकारांनी हजेरी लावली. यावेळी सिने अभिनेते चंकी पांडे, अभिनेता सुनील शेट्टी यांनी जल्लोषात संकल्पाच्या मंचावर येऊन गोविंदांना प्रोत्साहित करत गोविंदांशी संवाद साधला. संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवाचे आयोजक रवींद्र फाटक व टीमच्या वतीने सदर कार्यक्रमात शासनाचे सर्व अटी नियम पाळून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा उत्सव साजरा केला गेला.